नमस्कार मंडळी, Mom's kitchen Joy मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मी युनिक अशा रेसिपीज तुमच्याबरोबर शेअर करते. तर आज आपण इथं कढीपत्त्याची चटणी बनवलेली आहे. तर कढीपत्ता कसं असतं की आपण भाजीमधून बाजूला काढतो किंवा कढीपत्ता नॉर्मली आवडत नाही लोकांना, पण अशी चटणी तुम्ही जर वरण भाताबरोबर खाल्ली तर खूप छान लागते आणि लहान मुलांना मेन म्हणजे सवय लागते. कढीपत्ता असं बाजूला काढत असतील तर ती चटणी करून द्या, नक्की आवडीने खातील, खूप चविष्ट अशी चटणी लागते. आता काय करायचं आहे माहिती आहे का, कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि एखाद्या स्वच्छ कापडामध्ये तो ठेवायचा आहे, म्हणजे सुकला पाहिजे पूर्ण कढीपत्ता, कारण आपण तेलामध्ये कढीपत्ता तळणार आहे, खुसखुशीत कुरकुरीत असा कढीपत्ता तळला गेला पाहिजे. त्यामुळं थोड्याशा तेलामध्ये आपल्याला हा कढीपत्ता छान असा कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे. थोडासा कलर बदलेपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता काढून घ्यायचा आहे. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल वापरायचं आहे. एक दोन पळी तेल आपल्याला वापरावं लागेल. ताट भरून कढीपत्ता होता माझ्याकडे गावचा. आता याच्यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा पाकळ्या लसणाच्या घ्यायच्यात आणि त्या छान अशा तळून घ्यायच्यात. आता लसूण व्यवस्थित तळला पाहिजे, कढीपत्त्याची चटणी खराब होता कामा नये, त्यामुळे व्यवस्थित असा लसूण तळून घ्यायचा आहे. ज्याला लसूण आवडत नाही त्यांना लसूण नाही टाकला तरी चालेल. आता इथं मी चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकायच्यात. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल, लाल मिरची पावडर आवडत असेल तरी टाकली तरी चालेल, पण एखाद्याला ज्यांना ठेचा आवडतो त्यांनी हिरवी मिरची टाकली तरी चालेल. आता हिरवी मिरची छान भाजली की मूठभर अशी हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. हरभऱ्याची डाळ ऑप्शनल आहे. कुणाच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जर दळली जात नसेल तर हरभऱ्याची डाळ टाकू नका, कारण मिक्सरच्या भांड्यात कधीकधी हरभऱ्याची डाळ दळली जात नाही. थोडंसं मुठभर मी खोबरं टाकलेलं आहे, अर्धा वाटी असं खोबरं टाकलेलं आहे. आपण जशी खोबऱ्याची चटणी बनवतो ना तसंच बनवायचं आहे इथं, पण बाकीचं प्रमाण आपल्याला थोडं थोडंसं घ्यायचं आहे, कढीपत्त्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. आता खरपूस हे सगळं भाजलं की आपल्याला अर्धा वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत. आता प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकता. माझ्याकडं गावचा कढीपत्ता असल्यामुळे भरपूर असा कढीपत्ता होता, त्यामुळे मी त्या प्रमाणात प्रमाण घेते. तुम्हाला जास्त कढीपत्ता तरी नको असेल तर तुम्ही याचं प्रमाण जास्त घ्या आणि कढीपत्त्याचं प्रमाण कमी घ्या. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकलेले आहेत, एक छोटीशी अर्धी वाटी किंवा मुठभर म्हणू शकतो आपण शेंगदाणे टाकलेले आहेत. मी काय सांगितलं आहे की कढीपत्त्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, त्यामुळे बाकीचं प्रमाण मी थोडंसं कमीच घेतलेलं आहे. पण तुम्ही नक्की ट्राय करा, चटणी फार सुंदर लागते. आता काही काही लोकं यात साखर वापरत नाहीत, मी थोडीशी साखर वापरते, मी इथं दाखवलेलं नाही आहे, कारण की ना साखर टाकली की त्याला एक थोडीशी छान टेस्ट येते, ज्याला आवडत नाही त्यांना टाकली नाही तरी चालेल. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. साखर टाकली की नाही की मुलं आवडीनं खातात, थोडीशी एक वेगळी गोडसर चव येते, त्याच्यामुळे त्यांना तिखट लागत नाही आणि ते खातात. आता इथं मी आमचूर पावडर टाकलेली आहे, ज्याच्यामुळे खट्टी मिठी म्हणतो ना तशी चटणी छान लागणार आहे आपली. आता जो आपण तळून घेतलेला कढीपत्ता आहे, बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी झालेला आहे, तो आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे.
व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे वाटण आहे ते थंड होऊन द्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. कढईमध्ये हे सगळं एकजीव करते आहे. सेपरेट सेपरेट वाटायचं नाही, एकत्रच वाटायचं आहे, म्हणजे सगळं एकजीव होऊन जाईल. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. तर मंडळी, मॉम्स किचन जॉयवर तुम्ही जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे, सपोर्ट करा. तर याची आपल्याला चटणी करून घ्यायची. मी बघा थोडीशी साखर टाकली आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे, कुणाला आवडते कुणाला नाही आवडत. याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला आणि बंद झाकणाच्या डब्यामध्ये व्यवस्थित ठेवायची आहे. एक ते दोन आठवड्यामध्ये, एक आठवड्यामध्ये संपते माझ्या घरी. ज्यांना आवडत नाही त्यांना दोन आठवड्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल, नाही ठेवली तरी खराब होत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला चटणी आवडली का. लिंबू आणि तेल टाकून तुम्ही खाऊ शकता. जर भाजीला काही नसेल तर भाकरीबरोबर पण छान लागते. तर मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, thank you. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.